जिल्हा परिषद पंचायत समितीच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या अनुषंगानं प्रथमतः मी सर्वच महापुरुषांना वंदन करतो. आज या पांडे जिल्हा परिषद गटातील जिल्हा परिषदच्या प्रचाराच्या सभेच्या अनुषंगानं तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके नेते, कर्तव्यदक्ष खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, या गावचं भूषण पंडितदादा कांबळे, आमचे मित्र डॉक्टर अमोलजी घाडगे, तसेच या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले पांडे जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार राणी वारे, तसेच दीपालीताई कांबळे रायगाव पंचायत समिती गणाच्या उमेदवार, तसेच पांडे पंचायत समिती गणाचे दुसरे उमेदवार आमचे मित्र शिवाजी जाधव, आणि या ठिकाणी या सभेसाठी उपस्थित असलेले व्यासपीठावरती सर्वच मान्यवर, त्याचबरोबर या सभेसाठी आवर्जून उपस्थित असलेले सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, आणि या ठिकाणी या स्टेजवरती बोलण्याचं सामर्थ्य ज्यांनी दिलं भैयासाहेब ते गाव रायगाव. मी प्रत्येक वेळेस तुमच्या भाषण बारकाईने ऐकत असतो. तुम्ही सोलापूर जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रात कुठं जरी गेले तरी भैयासाहेब त्या ठिकाणी आवर्जून सांगतात की मला लोकसभेला निवडणूक लढवण्याचं बळ, ताकद जर कोणी दिली असेल तर ती करमाळा तालुक्याने दिली. म्हणून या ठिकाणी मी आज आवर्जून उल्लेख करतो की ज्या वेळेस प्रसंग आला तुमच्या सगळ्या, म्हणजे मी बी तुमच्यातलाच एक आहे, पाखरं खाली राहिली, आपल्याला सगळे सोडून गेले, परंतु त्या ठिकाणी या रायगाव ग्रामस्थांनी मला त्या ठिकाणी ताकद दिली आणि सांगितलं की आम्ही तुमच्या मानोमान टाकली, तुम्ही फक्त माघार घेऊ नका, आम्ही तुमच्या बरोबर आहेत. त्यावेळेस मी त्या ठिकाणी धाडस केलं आणि आज या ठिकाणी ह्या निवडणुकीला सामोरे जात आहे. ही निवडणूक विकासावरती लादली गेली. मला बसलेल्या समोरच्या प्रत्येक मतदाराला या ठिकाणी आवर्जून सांगायचंय, तो पूर्ण पांडे जिल्हा परिषद गटातील त्या ठिकाणी मतदार आहे. विरोधकाकडून त्या ठिकाणी भैयासाहेब वल्गना केली जाती की संतोष वारेला आणि तुतारी पक्षाला काही गावामध्ये पोलिंग एजंट मिळणार नाही. अरे बाजारांनो, तुम्ही सात तारखेची फक्त वाट बघा आणि बारा वाजता काय निकाल लागतोय की त्यावेळेस तुम्हाला कळल पोलिंग एजंट कोण होता आणि कोण नव्हता. फक्त चावडीवरच्या गप्पा, कुठल्या तरी ऑफिसमध्ये जायचं, नेत्यापुढे छान छान गप्पा मारायच्या, ते आमच्या रक्तात नाहीत. संतोष वारेंनी जनतेसाठी रात्रीचा दिवस केला, रक्ताचं पाणी केलं. माझ्या समोरच्या विरोधकांना एकच म्हणणं आहे की माझ्याकडे चार पाणी अहवाल आहे, चार पाण्याचा अहवाल आहे माझ्याकडे. तुम्ही फक्त एकच पानाचा अहवाल द्या, उद्या तुम्हाला तुमच्या स्टेजवर येतो, जाहीर तुम्हाला मी पाठिंबा देतो. आपल्याच्याने कधी अडीच रुपयाचा बिस्किटचा पुडा सुद्धा देणं झालं नाही आणि आपण विकासाच्या गप्पा मारतायत. अहो, विकास कोणी करायचा असतो? ज्याला जनतेसाठी वेळ असतो, जो जनतेच्या कामासाठी रात्री अपरात्री वेळ देत असतो. आज या ठिकाणी मी उमेदवारी भरत असताना भैयासाहेब मला त्या ठिकाणी भरपूर प्रेशर आलं, माझ्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला, परंतु मी पण ठरवलं शेळी म्हणून जगण्यापेक्षा बोकड म्हणून जगू, जेव्हा खशी होईल तेव्हा खशी. आणि माझं सांगणं प्रत्येक समोरच्या कोणी असतील, मला कोणाचं नाव घ्यायचं नाही, माझ्या सर्वसाधारण कार्यकर्त्याला कोणी धमकी आणि कोणी दम द्यायचा प्रयत्न करू नका, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत प्रत्येक कायद्याची तरतूद केलेली आहे. आम्हाला कोणाशी हाताचे दोन हात करायची सवय नाही, परंतु बाबासाहेबाचं कलम आमच्यापाशी आहे, त्या कलमामार्फत आम्ही नक्कीच त्या ठिकाणी तुम्हाला काम लावल्याशिवाय राहणार नाही.
या गावाच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर या भागाच्या बाबतीत सांगायचं झालं, आज किती दिवस लोकांनी निष्ठा ठेवायची? आता दगडवाडीकडे जाणाऱ्या रस्त्याचे पार त्या त्या वस्तीवर लोकांची कमरं ढिली झाली, मनकं गेलं. कवर आम्ही तुमचा विचार करत बसणार? कधी तुम्ही रस्ते करणार? तुम्ही फक्त येणार, वल्गना करणार आणि गावातल्या दोन तीन कार्यकर्त्यांनी छान छान तिथं जाऊन त्यांच्या पुढे गप्पा मारायच्या, त्यांना बी वाटतं ही खरं सांगतंय. परंतु या ठिकाणी ज्या ज्या वेळेस वेळ आली, ज्या वेळेस पाण्याचा प्रश्न निर्माण झाला, बाईसाहेब मी माझा स्वतःचा टँकर या गावासाठी अर्पण केला होता. ज्या जितके दिवस पाणी लागेल तितक्या दिवस तो टँकर या ठिकाणी गावात ठेवला होता. ज्या दिवशी पाण्याचा प्रश्न मिटला त्या दिवशी टँकर माझ्याकडे परत आणून दिला. आज तो टँकर मी भंगारातच ठेवलाय. मी माझ्या स्वतःचा आणि मी माझ्या आर्थिकचा कधीच विचार केला नाही, परंतु मी जनतेशी जोडलेली नाळ आहे. आजच्याच पुण्यनगरीच्या पेपरला बातमी की आमचं जनतेशी रक्ताचं नातं आहे आणि आम्ही तुटून देणार नाही. आणि आज या ठिकाणी सगळ्याच्या साक्षीने सांगतो, भैयासाहेबाच्या साक्षीने सांगतो की भैयासाहेब, राजकारणात काय बी घडल, उद्याचं काय बी असू शकतं, पण तुमची साथ कधी सोडणार नाही. तुमच्या प्रत्येक गोष्टीला, तुमच्या प्रत्येक हाकेला मी त्या ठिकाणी ओ देणार आहे. कारण आज जनता विरुद्ध प्रस्थापित अशी या ठिकाणी या पांडे जिल्हा परिषद गटामध्ये लढत आहे. मला एका गोष्टीचा अभिमान आहे की पक्षाबरोबर ज्यांनी काम केलं त्या दोन्ही पण या ठिकाणी पंचायत समितीच्या उमेदवारांना भैयासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी उमेदवाऱ्या मिळाल्या. मी खरोखर त्या ठिकाणी समाधानी आहे. हार जीत काय नसते हो, फक्त जो काम करतो त्याला न्याय भेटतो. माझ्या उमेदवारीबाबत सुद्धा बरेचशा नेते मंडळींनी त्या ठिकाणी म्हणजे दाद मागितली. मी या ठिकाणी आदरणीय जयवंतराव जगताप साहेबांचा सुद्धा आभार मानणार आहे की त्या ठिकाणी भैयासाहेबांना सुद्धा त्यांनी आग्रह केला होता की पांडे जिल्हा परिषद गट इथे जर माझ्याकडे आला तर मला मी संतोषला त्या ठिकाणी उमेदवारी देतो. परंतु तुम्हा आम्हाला सगळ्याला माहिती आहे, भाजपाचं राजकारण फक्त दबावाचं राजकारण आहे. या ठिकाणी भैयासाहेबांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला, या ठिकाणी भैयासाहेब आले. भैयासाहेबांना पण वाटत असेल करमाळ्याला आता सभेला जायचंय, पांडे जिल्हा परिषद गटात सभा आहे, एका बाजूला सगळे पुढारी, आपण तर पक्षाचा कार्य सच्चा कार्यकर्ता म्हणून संतोषच्या घरी उमेदवारी दिली, जाऊ का नको जाऊ का नको, इथे गेल्यावर जर माणसंच नसली तर परत काय होईल. भैयासाहेब शंकरराव मोहिते पाटील साहेब असतील, नामदेवराव जगताप साहेब असतील, स्वर्गीय लोकनेते दिगंबररावजी बागल मामा असतील, ह्या लोकांनी जनतेशी नाळ ठेवली होती, त्या पद्धतीची कामं त्या ठिकाणी केली होती. म्हणून करमाळा तालुक्यामध्ये सध्याची अशी परिस्थिती आहे की फक्त विकासाला त्या ठिकाणी महत्व दिलं जातं आणि जो विकास करतो त्याच्या पाठीमागे करमाळ्याची जनता आहे. आज या ठिकाणी तुम्हाला तुमच्या निदर्शनास या ठिकाणी भैयासाहेब आलेला आहे. मला या ठिकाणी भैयासाहेबांना सांगायचंय की आज वीट या गावामध्ये आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गोरेसाहेब आले होते. आज ते जिल्ह्याचे पालक आहेत. त्यांनी आल्यानंतर प्रचाराला आले, इथपर्यंत ठीक आहे, परंतु त्यांच्या भाषणातून त्यांनी एक दोन वक्तव्य केली की तुम्ही उमेदवार निवडून द्या, तुम्हाला पाहिजे तेवढा निधी त्या ठिकाणी देतो. आज आपण जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून या ठिकाणी एक वर्ष पूर्ण होत आहे. मला असं वाटतं की आज जी तुम्ही घोषणा केली ती एक आल्या आल्या जर कामं केली असती तर मला वाटतं की रायगाव गा या रायगाव गावातले दोन तीन तरी रस्त्याची कामं मार्गी लागली असती. त्या ठिकाणी भैयासाहेब त्यांनी मांगीच्या तलावाचा प्रश्न मांडला. सत्ता भाजपची, पालकमंत्री भाजपचे, आणि त्यांनी त्या वीट गावामध्ये अशी वल्गना केली की मांगीच्या तळ्यातला एक थेंब पण पाणी कुठं जाऊ देणार नाही. आदेश काढणारे बी तुम्हीच, भाषणात सांगणारे बी तुम्हीच, तुमच्या आदेशाची बी आम्हाला गरज नाही आणि तुम्ही काय बोलताय ह्याची बी आम्हाला काय घेणं देणं नाही. आज या रायगावच्या सभेमध्ये तुमच्या सगळ्याच्या आणि भैयासाहेबाच्या साक्षीने सांगतो, मांगीच्या तळ्यातला एक थेंब जरी पाणी त्या चोंडीच्या तिकडे जर गेलं तर सगळ्यात आधी रक्ताच्या थारोळ्यात संतोष वारे तुमच्या पुढे असेल. रक्ताचा सडा पडला तरी चालेल, पण आम्ही मांगीच्या तळ्यातलं पाणी देऊ देणार नाही. त्याचं कारण असं आहे की ह्या परिसरातलं कुकडीच्या लाभक्षेत्रात समाविष्ट करा. कितीतरी वेळा गाड्या नेल्या, कितीतरी वेळा बैठका लावल्या, फक्त निवडणूक आली की रिटेवाडी आणि मांगीचा तलाव. परत तुम्हाला सांगतो बारा महिने बाबा जेवले पथार पालतं, काही घेणं नाही आणि देणं नाही. फक्त निवडणूक आली की तेवढे दोन मुद्दे असतात. बारा महिने कुठे जातात तुम्ही?
त्याच्यामुळं काही काळजी करू नका, आम्ही शेतकरी खंबीर आहेत. तुम्ही जरी काय आदेश काढला असला की तिकडं त्या कुठलं संस्था आहे त्या संस्थेवरती त्यांनी कॉलेज काढले आणि त्या कॉलेजला ती पाणी पुरवठा जाणार आहे. इथं माझी बारा गावातली लोक पाण्या वाचून वंचित आहेत. जर पाऊसच नसता एवढा पडला तर मांगीचा तलाव भरला नसता, आज रायगावच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला असता. तर मला या ठिकाणी भैयासाहेब, आम्हाला कोण नाहीये तुमच्याशिवाय, तुम्हीच आमचे सगळं करते धरते, तुम्हीच आमचे वाली आहेत. या जनतेच्या जीवावरती आज या ठिकाणी आम्ही निवडणूक लढवतोय. आणि मी या ठिकाणी सगळ्याच्या साक्षीने तुम्हाला एकच सांगू इच्छितो की तुम्ही द्याल तो आदेश या ठिकाणी आम्ही मानू, कारण आज सगळे जरी आम्हाला सोडून गेले असले तरी त्या ठिकाणी आपण एवढ्या जिल्ह्याचा आपल्यावरती सगळा लोड असताना माझ्यासारख्या एका छोट्याशा कार्यकर्त्याच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी सभेसाठी आलात. मी आपलं सगळ्यांच्याच वतीने या ठिकाणी आभार मानतो. आणि कुणी असं समजायचं नाही, आपलं नाव ऐकलं नाही असं गाव नाही. आणि सात तारखेला सगळ्यांना भुईसपाट केल्याशिवाय राहत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.